शिकवण देणारे आदरणीय आपलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती या ठिकाणी आपण साजरी करणार आहोत. या ठिकाणी जास्त वेळ न घेता मी सर्वप्रथम या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी जिव्हाळा ग्रुपचे अध्यक्ष आदरणीय दशरथराव शिंदे सरांना विनंती करतो, या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
मला शांतीचे संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर, महात्मा ज्योतिबा फुले, माता क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, त्यागमाता रमाई, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि आपण ज्यांची या ठिकाणी जयंती साजरी करतोय असे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व समाज परिवर्तनासाठी ज्या ज्या संतांनी महात्म्यांनी ज्यांनी कार्य केलेलं आहे त्यांच्या आचारास आणि विचारास माझं त्रिवार वंदन. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय बुडके सर, त्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आमचे आदरणीय प्राध्यापक डॉक्टर होनराव सर, प्रमुख पाहुणे आमचे गोरख पाटील साहेब व जिव्हाळा ग्रुपचे नवीन आत्ताच कार्यकारिणीचा सत्कार झाले असे आमचे उपाध्यक्ष अशोकरावजी बिरादार सर, आमचे नवनाथरावजी पाटील साहेब, अशोकरावजी दारमोळे आणि आमचे केंद्रे साहेब व सर्व जिव्हाळा ग्रुपचे सन्माननीय सदस्य. खरं म्हणजे होनराव साहेब, आम्ही दुःखितांचे दुःख जावं ही मनाची भावना, कारण आपण रस्त्यावरच्या दुःखाच्या माणसाच्या सहवासात कसं काही येता येईल का, त्यांचं दुःख दूर करता येईल का, असे पिताजींनी बाबांनी घालून दिलेल्या पावलावर आम्ही पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न करतोय. कारण जिव्हाळा ग्रुप हा रस्त्यावरचा ग्रुप आहे आणि रस्त्यावरच्या गोर गरिबासाठी आपण काही करता येईल का, संवेदनशील या ठिकाणी माणसं या ठिकाणी जमलेले आहेत आणि पूर्ण या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक, डॉक्टर, पूर्ण कर्मचारी वर्ग आहे. आणि म्हणून आम्ही बरेच त्या ठिकाणी मग दीपावलीचा कार्यक्रम असेल, गोरगरीब रस्त्यावरच्या लोकांना चादर वाटप करणं, त्यांना दीपावली त्यांच्याबरोबर साजरं करणं, खाऊ घालणं, लोकांना त्रास होत असेल, ज्या ज्या ठिकाणी लोकांना त्रास आहे, बसस्टँडवर लोकांना त्रास होता, नवीन बसस्टँड म्हणजे जुना बसस्टँड पाडल्यावर त्या ठिकाणी जिव्हाळा ग्रुपच्या वतीनं त्या ठिकाणी बाकडं बसवलं, स्मशानभूमी, सार्वजनिक स्मशानभूमी या ठिकाणी लोकांना थांबायला त्रास होत होता, त्या ठिकाणी आपण बाकडं बसवलं आणि प्लॅस्टिक मुक्त अभियान आम्ही जिव्हाळा ग्रुपच्या वतीनं सुंदर असं चालू करतो, वृक्षारोपण करतोय. असे विविध अनेक सामाजिक उपक्रम आम्ही जिव्हाळा ग्रुपच्या वतीनं साजरा करतोय. आणि आपणाला आपण जे काही तुटपुंजी जे सभासद वर्गणी करतोय त्या सभासद वर्गणी जरी कमी पडली तर तुमच्यासारखे दानशूर जे लोक उदगीरमध्ये आहेत त्या दानशूर लोकांना आमच्या कार्याचं पावती बघून त्यांनी ठीक आहे बाबा आम्हाला त्या ठिकाणी जाता येत नाही म्हणून त्यांनी दान देतात. त्या दानाच्या रूपातून सुद्धा आणि आमच्या वर्गणीतून सुद्धा आपण गोरगरिबाची सेवा करण्याचं काम करतोय. शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्याला वह्या वाटपाचं काम करतोय शिक्षक दिनानिमित्त. पण आता हे झालंच आपल्या जिव्हाळा ग्रुप. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर मी जास्त बोलणार नाही, कारण प्रमुख वक्ते आहेत त्यांनी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समतावादी विचाराचे होते. त्यांनी भारताला खूप मोठी चांगल्या पद्धतीचे संविधान या ठिकाणी निर्माण करून दिलेलं आहे. लोकांना शिका, संघटित व संघर्ष करा असा नारा दिलेला आहे, पण एकट्या जातीसाठी मर्यादित नारा नाही. शिका, संघटित व संघर्ष करा पूर्ण देशामध्ये तमाम लोकांसाठी म्हणलेला आहे, त्याचं अनुकरण करावं. बाबासाहेबाला एक वेळा विचारलं होतं की देश महासत्ता कधी होईल? त्यावेळेस बाबासाहेबांनी त्यांना म्हणला, जिस दिन मंदिर में जाने वाली लोगों की कतारें कम हो जाएगी और वो कतारें जब पुस्तकालय के ओर बढ़ेगी तब हमारे इस देश को कोई भी महासत्ता से बचा नहीं सकता, महासत्ता बन सकती है. म्हणून जास्तीत जास्त अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम लहानपणापासून आमचे पिताजी करतात. त्यांनी प्रत्येकाला जागृत करण्याचं काम करतात. म्हणून ह्या ठिकाणी अनेक चवदार तळ्याचं बाबासाहेबांचं सत्याग्रह असेल. चवदार तळा म्हणजे पाण्यासाठी, पाणी भेटत नव्हती अशातली गोष्ट नव्हती, पण पाणी त्यावेळेस वरून देत होते. ज्या ठिकाणी समता नव्हती मग पाण्याविना लोक मरत नव्हते, पण समता प्रस्थापित करायची होती म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचं सत्याग्रह केलं. काळा राम मंदिराचं सत्याग्रह केले. मंदिर काय, मंदिर कुठं आहे आता मी कबीराचं सांगतो. <clears throat> या ठिकाणी मुझको का ढूंढे बंदे मैं तो तेरे पास में, कबीर म्हणतात मुझको का ढूंढे बंदे मैं तो तेरे पास में, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना मैं काबे कैलाश में, मैं तो सबके श्वासों के श्वास में. परमेश्वर कुठं आहे? प्रत्येकाच्या हृदयात आहे. परमेश्वर हृदयात आहे, पण आपण विसरून जातोय. म्हणून बाबासाहेबाला खरोखर त्या देवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं नव्हतं, पण प्रत्येकाला समान संधी मिळावं, प्रत्येकाला त्या ठिकाणी मंदिराचे दारे उघडे व्हावं म्हणून त्यांनी काळाराम मंदिराचं सत्याग्रह सुद्धा केलेलं. गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेब मोठे का झाले? मोठे झाले म्हणजे सयाजीराव गायकवाड सारखे राजे, छत्रपती शाहू महाराजासारखे राजे त्यांच्या पाठीशी होते.
आणि किर्लोस्कर गुरुजी सारखे लोक त्यांच्या पाठीशी होते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले. जर सयाजीराव गायकवाड राहिले नसते, जर शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज राहिले नसते, तर बाबासाहेब कदाचित घडले नसते, कारण एवढी मोठी शिष्यवृत्ती दिले. पण त्यागमाता रमाई का म्हणलो, ज्यावेळेस इंग्लंडमध्ये शिकायला बाबासाहेब गेले त्यांना 5 लेकरं होते. 5 लेकरापैकी 4 लेकरं त्यांनी शिकत असताना त्या ठिकाणी असताना ते ह्या ठिकाणी औषधाविना वारले, औषधाविना वारले. बॅरिस्टरचे लेकरं औषधाविना वारले. त्यावेळेस मात्र एक त्यांचा राजरत्न वारल्यानंतर त्यांनी इंग्लंडला होते, त्यावेळेस रमाई म्हणतात, साहेब माझ्याकडे पैसे नाही, लेकराची तब्येत खूप बिघडलेली आहे, औषध पाणी नाही, जर औषध पाण्याला पैसे असेल तर पाठवून द्या, नसेल तर आमचा राजरत्न राहणार नाही. मग त्यावेळेस बाबासाहेब त्यावेळेस पत्र व्यवहार, त्यावेळेस त्यांनी पत्र पाठवतात, रमा मी फक्त एक टाइम जेवण करून तेही पावाच्या तुकड्यावर जेवण करतो, माझ्याकडे पैसे नाही आहेत, मेला तर मरू दे, मेला तर मरू दे, तर मला फक्त माझ्या 5 लेकरासाठी मला जगायचं नाही, या कोट्यावधी भारतातल्या लोकांसाठी मला जगायचं आहे. म्हणून असे 5 लेकरं म्हणजे 5 पैकी 4 लेकरं गमावले, पण त्यांनी फक्त हटले नाहीत आमच्यासाठी. फक्त यशवंत नावाचा हा मुलगा त्यांचा जिवंत राहिला. त्याच्यानंतर हे प्रकाश आंबेडकर जे ते त्यांची अवलाद आहे. म्हणून मी जास्त वेळ घेत नाही, कारण बोलणं खूपच आहे, पण मला फक्त वक्ते आमच्या होनराव सरांचं भाषण ऐकायचं आहे. मला संयोजकांना संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम.
धन्यवाद सर. म्हणूनच मला म्हणावं असं वाटतं, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, तो दिले सर्व संसार, तो दिला सुखी संसार. ते देशासाठी लढले आणि त्या देशासाठी झगडले आणि देशाची आज जी राज्यघटना तयार झाली ती फक्त फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. त्यांच्या आज प्रास्ताविकातून असं आढळून आलं की फक्त वही व पेन म्हणजे शिक्षण नव्हे, फक्त वही व पेन म्हणजे शिक्षण नव्हे. शिक्षण म्हणजे काय, तर बुद्धीला सत्याकडे, बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेणारं खरं म्हणजे शिक्षण आहे. हे शिकवण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. धन्यवाद सर. या ठिकाणी जास्त वेळ न घेता.